दहा एप्रिल दोन हजार तेवीस निवडणूक आयोगानं आम आदमी पक्षाला राष्ट्रीय पक्षाचा दर्जा दिला. फक्त दहा वर्षात राष्ट्रीय पक्षाचा दर्जा मिळवलेला गेल्या काही वर्षातील आप हा एकमेव प्रादेशिक पक्ष आहे. भाजप आणि काँग्रेसनंतर एकापेक्षा जास्त राज्यात सत्ता असलेला आप देशातला फक्त तिसरा पक्ष आहे. दिल्ली आणि पंजाबमध्ये आप स्वबळावर सत्तेत आहे. यावरून आपच्या आश्चर्यकारक उदयाची कल्पना येते. मात्र आपला राष्ट्रीय पक्षाचा दर्जा मिळून एक वर्षही झालं नसताना त्यांचे सर्वोच्च नेते अरविंद केजरीवाल यांना कथित मद्य धोरण घोटाळ्यात ईडीनं अटक केली आहे. चोवीस तासाच्या आत त्यांना कोर्टात हजर देखील करण्यात आलं. ईडीनं दहा दिवसांसाठी रिमांड मिळावा अशी विनंती कोर्टाला केली आहे. या संदर्भात दोन्ही बाजूने जोरदार युक्तिवाद देखील करण्यात आला. त्यानंतर केजरीवाल यांना दहा दिवसाच्या ईडी कोठडीत पाठवण्यात आलंय. केजरीवाल यांच्या अटकेमुळे आपला आणि विरोधी पक्षांच्या इंडिया आघाडीला जबरदस्त धक्का बसलाय. भ्रष्टाचार विरोधी आंदोलनातून उभ्या राहिलेल्या पक्षाच्या सर्वोच्च नेत्याला कथित भ्रष्टाचाराच्या प्रकरणात अटक होणं यापेक्षा दुर्दैव नाही. पण निवडणुकीच्या ऐन तोंडावर अरविंद केजरीवाल यांना अटक करून भाजपला नक्की काय लाभ झालाय आणि केजरीवाल यांच्या अटकेमुळे इंडिया आघाडीचं आणि आपचं नक्की काय नुकसान होऊ शकतं, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. आधी समजून घेऊया अरविंद केजरीवाल यांना ज्या प्रकरणात अटक झाली आहे ते दिल्ली उत्पादन शुल्क धोरण नक्की काय होतं आणि केजरीवाल यांना या प्रकरणात अटक का करण्यात आली आहे. दिल्ली सरकारनं दिल्ली उत्पादन शुल्क धोरण, ज्याला आपण दिल्ली liquor policy म्हणून ओळखतो, ते नोव्हेंबर दोन हजार एकवीस मध्ये लागू केलं. या धोरणानुसार दिल्लीत राज्य सरकारच्या वतीनं चालवण्यात येणारी दारूची सर्व दुकानं बंद करण्यात आली आणि त्यानंतर हे काम खाजगी लोकांना देण्यात आलं. दारू माफिया संपवण्यासाठी, सरकारचा महसूल वाढवण्यासाठी आणि ग्राहकांना चांगला अनुभव मिळेल यासाठी नवीन लिकर पॉलिसी आणण्यात आल्याचं सरकारनं जाहीर केलं होतं. या धोरणानुसार दिल्लीची बत्तीस भागांमध्ये विभागणी करण्यात आली आणि प्रत्येक भागात सत्तावीस दुकानांना लायसन्स देण्यात आलं. यामुळे दिल्लीत दारू दुकानांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली. जास्तीत जास्त ग्राहक आपल्याकडे खेचून घेता यावेत यासाठी दारूच्या एम आर पीवर सूट देखील देण्याची मुभा या धोरणात देण्यात आली होती. घरपोच दारू आणि रात्री तीन पर्यंत दारू दुकानं उघडी ठेवण्याचा निर्णय सुद्धा घेण्यात आला होता. या धोरणामुळे सरकारच्या महसुलात सत्तावीस टक्के वाढ होऊन नऊ हजार कोटींपर्यंत हा महसूल पोहोचला होता. मग असं असताना नवीन लिकर पॉलिसी का रद्द करावी लागली? दिल्लीचे तत्कालीन मुख्य सचिव नरेश कुमार यांनी या धोरणातील कथित भ्रष्टाचार प्रकरणी आठ जुलै दोन हजार बावीस रोजी नायब राज्यपाल व्ही के सक्सेना यांना एक अहवाल पाठवला. त्या अहवालात सिसोदिया यांनी उत्पादन शुल्क मंत्री या नात्यानं घेतलेला मनमानी आणि एकतर्फी निर्णयामुळे सरकारी तिजोरीवर पाचशे ऐंशी कोटी रुपयांपेक्षा जास्त आर्थिक नुकसान झाल्याचं या अहवालात म्हटलं होतं. यासाठी कोविडच्या दरम्यान दारू विक्रेत्यांचे झालेलं नुकसान भरून काढण्यासाठी त्यांना भरघोस सवलती देखील देण्यात आल्या आणि त्यांच्या लायसन्सचा कालावधी वाढवण्यात आला. यातून आम आदमी पक्षाला मोठ्या प्रमाणात देणगी मिळाली, ज्याचा उपयोग आम आदमी पक्षानं पंजाब आणि गोव्यात निवडणुकांवर प्रभाव पाडण्यासाठी केला, असे आरोप मुख्य सचिवांनी नायब राज्यपाल यांना पाठवलेल्या अहवालात केले होते. यानंतर नायब राज्यपाल व्ही के सक्सेना यांनी दिल्लीतील सरकारच्या लिकर पॉलिसीत अनियमितता असून त्याची सीबीआय मार्फत चौकशी करण्याची शिफारस अठ्ठावीस जुलै दोन हजार बावीसला केली होती. तसंच त्यांनी उत्पादन शुल्क विभागाचे अकरा अधिकारी देखील निलंबित केले. त्यानंतर उत्पादन शुल्क मंत्री मनीष सिसोदिया यांनी नवीन लिकर पॉलिसी एक ऑगस्ट दोन हजार बावीस पासून रद्द करण्यात येईल अशी घोषणा केली होती.
पुढं याच प्रकरणात ईडीनं दिल्लीचे उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया आणि आपचे राज्यसभा खासदार संजय सिंग यांना अटक केली. अरविंद केजरीवाल यांना देखील ईडीनं आतापर्यंत नऊ वेळा समन्स पाठवलं होतं. त्यामुळे त्यांना देखील कोणत्याही क्षणी अटक केली जाईल असं बोललं जात होतं. अरविंद केजरीवाल यांनी अटकेपासून संरक्षण मिळावं यासाठी एकवीस मार्चला दिल्ली हायकोर्टात याचिका दाखल केली होती. हायकोर्टानं दुपारी त्यांची याचिका फेटाळली आणि संध्याकाळी ईडी केजरीवाल यांच्या घरी पोहोचली. चौकशीनंतर रात्री ईडीनं केजरीवाल यांना अटक केली. याच प्रकरणात काही दिवसांपूर्वी भारत राष्ट्र समितीचे सर्वेसर्वा के चंद्रशेखर राव यांची मुलगी के कविता यांना देखील ईडीनं अटक केली आहे. कथित मद्यधोरण घोटाळ्याशी निगडीत साऊथ ग्रुपशी त्या संबंधित आहेत. अरविंद केजरीवाल किंवा आपची सुप्रीम कोर्ट किंवा इतर कोर्टातील लढाई सुरूच राहणार आहे. पण केजरीवाल यांच्या अटकेचे दूरगामी परिणाम आप आणि इंडिया आघाडीच्या राजकारणावर होणार आहेत. आप आणि इंडिया आघाडीला येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत देखील त्याचा मोठा फटका बसू शकतो. आपनं काँग्रेससोबत दिल्ली, हरियाणा, गुजरात आणि गोव्यामध्ये आघाडी केली आहे, तर पंजाबमध्ये दोघांमध्ये फ्रेंडली फाईट आहे. दिल्लीत आप आणि काँग्रेसच्या एकत्र येण्यामुळं भाजपला मोठं नुकसान होणार नव्हतं. याचं प्रमुख कारण म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये दिल्लीत भाजपनं सर्वच्या सर्व सात जागा पन्नास टक्केपेक्षा जास्त मतांनी जिंकल्या होत्या. दोन जागांवर भाजपनं साठ टक्क्यांपेक्षा जास्त मतं घेतली होती. त्यामुळं दिल्लीत काँग्रेस आणि आप एकत्र आले तरी भाजपला त्याचा फटका बसण्याची शक्यता अत्यंत कमी होती. एमओटीएन आणि इतर ओपिनियन पोल देखील भाजप दिल्लीतील सात पैकी सात जागा जिंकेल असं सांगत होते. तरी देखील भाजप सरकारनं दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक करण्याचा निर्णय का घेतला असावा हा प्रश्न पडतो. आता यासाठी प्रमुख कारण सांगितलं जातंय आप आणि भाजपमध्ये दिल्लीत सत्तेसाठी असलेली तीव्र स्पर्धा. दोन हजार पंधरा आणि दोन हजार वीसला भाजपला दिल्लीत विधानसभा निवडणुकीत मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. दोन हजार चौदा साली आपनं सत्तर पैकी सदुसष्ट जागा जिंकल्या होत्या, तर दोन हजार वीस साली सत्तर पैकी बासष्ट. आपच्या एवढ्या मोठ्या विजयाचा श्रेय त्यांच्या कल्याणकारी योजना आणि त्यांची प्रभावी अंमलबजावणी याला दिलं जातं. सरकारी शाळांचा दर्जा सुधारणं, मोहल्ला क्लिनिकच्या माध्यमातून मोफत आरोग्य सुविधा उपलब्ध करून देणं, मोफत पाणी आणि ऊर्जा, महिलांना सिटी बसमधून मोफत प्रवास यासारख्या योजनांमुळे आपला नागरिकांची साथ मिळाली आहे. भाजप देखील सरकारी योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी ओळखला जातो, मात्र दिल्लीत त्यांना अजून तरी दिल्लीतील जनतेची साथ मिळालेली नाहीये. दिल्ली महापालिका देखील भाजपच्या हातातून गेली आहे. केजरीवाल हे योजनांची प्रभावी अंमलबजावणी तर करतातच, याशिवाय त्यांच्यावर भ्रष्टाचाराचा कोणताही डाग नाही, त्यामुळे भाजपला त्यांना टार्गेट करणं जड जात होतं. त्यामुळेच केजरीवाल यांना अटक करून आम आदमी पक्ष देखील इतर पक्षांसारखाच भ्रष्ट पक्ष आहे आणि ते दाखवण्याचं काम भाजप करू पाहतंय. केजरीवाल यांना अटक करून त्यांनी हाच मेसेज देण्याचा प्रयत्न केलाय असं देखील बोललं जात आहे. अरविंद केजरीवाल, मनीष सिसोदिया किंवा संजय सिंग यांच्यावरील आरोप अजून देखील सिद्ध झाले नसले तरी त्यांना झालेली अटक आणि अनेक वेळा जामिनासाठी अर्ज करूनही सुप्रीम कोर्टाकडून जामीन मिळत नसल्यामुळं आप नेत्यांवरील आरोप त्यांच्यावर चिकटून राहिलेत.
त्याआधी मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात सत्येंद्र जैन हे देखील अटकेत आहेत. ते सध्या जामिनावर बाहेर आहेत. मात्र त्यांच्या जामिनाला मुदतवाढ देण्यास कोर्टानं नकार दिलाय. त्यांना पुन्हा एकदा जेलमध्ये जावं लागणार आहे. त्यामुळं आपवरील भ्रष्टाचाराचे आरोप त्यांचा पिछा सोडत नाहीयेत, ज्याचा फायदा येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत भाजप घेऊ पाहत आहे. अरविंद केजरीवाल यांची अटक इंडिया आघाडीला देखील डॅमेज करणारी आहे. इंडिया आघाडीचे घटक पक्ष असलेल्या राजद, डीएमके, समाजवादी पार्टी, झारखंड मुक्ती मोर्चा या सर्व पक्षातील एकतर सर्वोच्च नेत्यांवर किंवा त्यांच्या आजूबाजूला असणाऱ्या नेत्यांवर कोणत्या ना कोणत्या प्रकरणात कारवाई सुरू आहे. त्यात आता आपची देखील भर पडली आहे. त्यामुळे हे सर्व नेते जेव्हा एकत्र येऊन भ्रष्टाचारासारखा मुद्दा निवडणुकीत उभा करतील तेव्हा ती गोष्ट जनतेला पटेल का, हा देखील प्रश्न आहे. याशिवाय आपनं एक कल्याणकारी योजनांचं एक मॉडेल तयार केलं होतं. अनेक राज्यातील नेते दिल्लीतील शाळांना भेट देऊन तिथल्या मॉडेलची प्रशंसा करत होते. त्यामुळे अरविंद केजरीवाल आणि आम आदमी पक्ष इंडिया आघाडीचे स्टार प्रचारक आणि पोस्टर बॉय असणार होते. सामान्य परिवारातून आल्यानं भाजप त्यांच्यावर परिवारवादाचा देखील आरोप करू शकत नव्हता. मात्र आता त्यांना भ्रष्टाचाराच्या प्रकरणात अटक झाल्यामुळं भाजपला त्यांच्यासोबतच इंडिया आघाडीला देखील टार्गेट करण्याची संधी मिळाली आहे. यासोबतच देशातील कितीही मोठा नेता असला तरी भ्रष्टाचाराचा आरोप झाला असेल तर त्याला कारवाईला सामोरे जावंच लागेल, हाही मेसेज भाजपनं दिल्याचं बोललं जातंय. भाजप ज्या त्वेषानं विरोधी पक्षांच्या नेत्यांवर कारवाई करतोय त्यामुळे भाजप फक्त विरोधी पक्षातील नेत्यांवर टार्गेट करत असल्याचे नरेटिव्ह देखील सेट केला जातोय. ऐन लोकसभा निवडणुकीच्या काळात काँग्रेसची बँक खाती गोठवणं, अरविंद केजरीवाल यांना झालेली अटक, झारखंड मुक्ती मोर्चाचे हेमंत सोरेन यांना झालेली अटक, हे सगळं लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं केलं असल्याचा नरेटिव्ह देखील भाजपच्या विरोधात सेट होताना दिसतोय. त्यामुळे या कारवाया भाजपवर उलटण्याची देखील शक्यता नाकारता येत नाही. या सगळ्यांचा निकाल कोर्टातच लागू शकेल, मात्र त्यासाठी वेळ लागेल आणि विरोधकांकडे आता वेळच तर नाहीये. तुम्हाला काय वाटतं, ईडी करत असलेली कारवाई सूडबुद्धीनं केलेली असेल की त्यात खरंच काही तथ्य आहे? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.